कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद बीटमधील पत्रकारांचा सत्कार. पत्रकार दिनाचे औचित्य साधून कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटना सोलापूर यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली आणि संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव यांच्या हस्ते संघटनेच्या कार्यालयात जिल्हा परिषद बीटच्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार संघाचे जिल्हा परिषद बीडचे अध्यक्ष शेखर गोतसुर्वे, maharashtra vcbnews चॅनलचे विश्वनाथ बिराजदार, दैनिक पुढारीचे अमोल साळुंके, दैनिक एकमतचे मनोजकुमार भालेराव, दैनिक तरुण भारत संवादचे गौतम गायकवाड, दैनिक दणका टाइम्सचे विश्वनाथ वनकोरे, सोलापूर आज तक न्यूज चॅनलचे सुदर्शन तेलंग, दैनिक लोकमतचे आप्पा पाटील, दैनिक जनसत्यचे संदीप येरवडे, सोलापूर DNAचे इम्रान सगरी, देवांग संदेशचे विजय झुंजा आदी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघटनेचे कोषाध्यक्ष कल्याण श्रावस्ती, सरचिटणीस संजय कांबळे, संघटन सचिव नागनाथ धोत्रे, नरसिंह गायकवाड, मकरंद बनसोडे, ज्ञानेश्वर होटकर, शिवाजी हुलसुरे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
कर्मचारी संघटनेचे भक्कम आधारस्तंभ आमचे ज्येष्ठ बंधू माननीय आदरणीय अरुणभाऊ क्षीरसागर, आमचे सहकारी जिवलग मित्र राज्य उपाध्यक्ष गिरीशभाऊ जाधव, श्रावस्ती सर, कांबळे सर, गायकवाड सर व सर्व कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी सदस्य यांचं जिल्हा परिषद पत्रकार संघाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. पत्रकार दिनाच्या औचित्य साधून पत्रकार संघामध्ये कार्यरत असणाऱ्या बीट पत्रकारांचा यथोचित सन्मान आपण दरवर्षी करता आणि आपल्या कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना विविध न्याय मिळवून देण्यासाठी कर्मचारी संघटनेसोबत आमची पत्रकारितेची लेखणी सदैव साथ महामानवांच्या जयंती असेल याचं यथोचित प्रसिद्धी आम्ही आमच्या वर्तमानपत्रातून सातत्याने मांडत असतो. कास्ट्राईब कर्मचारी संघटना ही सदैव मागासवर्गीय कर्मचारी संघटनासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी क्षेत्रात, महानगरपालिका क्षेत्रात, RTO क्षेत्रात याचा विस्तार वाढलेला आहे. अनेक सामाजिक उपक्रम कास्ट्राईबकडून घेण्यात येत आहेत. आज जो आमचा हा सन्मान केलेला आहे, त्याबद्दल आम्ही सर्व पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार बांधव आभार व्यक्त करतो. धन्यवाद.